thank you आज दोन हजार चौदा ते एकोणीस ताई मंत्री म्हणजे सरकारमध्ये होत्या तर एकोणीसपासून चोवीसपास आपण बीड जिल्हा हा म्हणजे ताईपासून आपण मंत्रिपदापासून ताई वंचित राहिल्यात आणि जिल्ह्यात आपल्या भारतीय जनता पार्टीचं बराच नुकसान झालेलं आहे तरी आज ताईला आपण कमी मताने ताई आज म्हणजे पराजित झालेला आहेत हा ताई कमी मताने पराजित झाल्यापासून झाल्यामुळे माझं वरिष्ठ नेत्याला एक असं म्हणजे आमची विनंती आहे की बीड जिल्ह्याचे जे ताईचे कार्यकर्ते आहेत आमच्यासारखे एक वरिष्ठ नेत्यांनी ताईला कुठंतरी एक थोडंसं पुनर्वसन म्हणजे ताईला एखादं मंत्रिपद देऊन ते करून बळ देण्याची गरज आहे सध्या आणि जसं की मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा वाढवण्यासाठी मदत होईल केलं नाही विरोध तर कुणी काय नाही ह्याच्यात बीड शहरात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अजून लागलेल्या आहेत आणि माझी एक अशी आमच्या बीड जिल्ह्यातील सगळ्या कार्यकर्त्याची एक विनंती आहे किंवा ताईला बळ देण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी आता कुठेतरी विचार करायला हवा आणि मग मराठवाड्यात जर भारतीय जनता पार्टीचा जर विस्तार अजून वाढवायचा असेल तर ताईला बोल देणं हे गरजेचंच आहे कारण की बरोबर काय आता त्यावेळेस प्रीतमताईला म मंत्रीपद द्यायला हवे होतं कारण सगळ्यात जास्त मतांनी ताई आलेल्या होत्या आणि मुंडे साहेबाच्या वारसा म्हणून म पंकजा कि ताई किंवा प्रीतमताई यांना मंत्रिपद देणं आवश्यकच आहे वरिष्ठांनी ह्याचा कुठंतरी विचार करावा आणि बीड जिल्ह्याची लोकाची अशी एक इच्छा आहे सध्या की ताईला कुठंतरी ह्याने समावेश करून घेऊन बीड जिल्ह्याला ताकद देण्याचं काम करावे असं माझं म्हणणं म्हणजे आता ज्या टायमाला आपण बघत आहोत ना ज्या टायमाला कमीत कमी मतांनी जर पराजय झाला तर कुठंतरी वरिष्ठांनी आमच्या ताईला ताकद देणं हे एक महत्त्वाचा विषय आहे आणि ताईने ताकद द्यायला पाहिजे अजून सगळ्याची इच्छा आहे आणि जसं की आता आपण पाहतो की बीड जिल्ह्यात कमीत मतांनी ताई पडलेल्या आहेत आणि ताईला जर ताकद जर दिली तर भारतीय जनता पार्टी हा बीड जिल्ह्यात विस्तार चांगला होईल आणि विकासाला कुठंतरी एक हे होईल म्हणजे कमी पडणार नाही बीड जिल्हा